ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. स्वामी म्हणतात, आपल्याकडून काहीच चुका होत नाहीत का? सगळ्यांकडून चुका होतात, पण मी जर प्रत्येक वेळी त्यांना एक व्याख्यान द्यायला लागलो तर मी फक्त खिन्न होईन. ते ऐकणार नाहीत ते नाहीत, कारण त्यांची एक प्रकृती आहे. प्रत्येक मनुष्य आपल्या प्रकृतीप्रमाणे चालणार. मोठमोठ्या माणसांना जिथं आपली प्रकृती स्वाधीन करून घेता येत नाही तिथं मुलाबाळांना काय शक्य आहे? आता तर ती कुठे साधनेला लागली आहेत, तेव्हा या तऱ्हेनं जरा देखील त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. मी सांगतो ते तू पक्कं लक्षात ठेव तर सुखी होशील, नाही तर परमेश्वरानं सगळं देऊन देखील she manufactures her own sorrows असं होईल. तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून पक्कं लक्षात ठेव की कुणाला काही सांगायला जायचं नाही. आपण जे करायचं ते विचारपूर्वक विवेकानं करायचं. त्यांनी काय करायचं ते त्यांना ठरवू दे. त्यांनी काय खावं, किती खावं ते आपण सांगायचं नाही. त्यांच्याच केव्हा तरी लक्षात येईल की इतकं खाणं बरं नाही, असं वागणं बरं नाही. मग ते सुधारण्याच्या मार्गाला लागतील. आपण सांगून सुधारणार नाहीत. सुषमाताई म्हणतात, मी शेवटपर्यंत तुमच्याजवळ राहू शकेन का? स्वामी म्हणतात, हो, अडचण काही येईल असं मला तर दिसत नाही. मी जोपर्यंत देहानं आहे तोपर्यंत अडचण नाही. सुषमाताई म्हणतात, तुम्ही असणार ना पंचवीस वर्ष? स्वामी म्हणतात, ते सांगता येत नाही, पण दहा वर्ष तर निश्चितच आहे. तुम्ही जोपर्यंत काम करता आहात तोपर्यंत आहे. मी जर माझ्या शरीरावर अत्याचार केले नाहीत तर मला वाटतं मी अत्याचार फार करतो, ते मी आता हळूहळू कमी करतोय. तसं जर मी केलं तर निश्चितच दहा वर्ष काम करू शकेन. आई जर नुसती पडून राहिली तर काय उपयोग? मी चालता बोलता पाहिजे, थोडं का होईना बोलणं व्हायला पाहिजे. मी काय बोलतो ते इतरांना कळलं तर पाहिजे ना.
सुषमाताई म्हणतात, ते खरं, पण तुम्ही नुसतं पडून राहिला तरी सर्वांना उपयोग आहे. स्वामी म्हणतात, ईश्वर करील. कारण काय तर या संत मंडळींना माझ्याकडून काही जन्म काम करून घ्यायचं आहे. पण नवीन माणसं तयार व्हायला पाहिजेत. काहींना वाटतं तितका निराशावादी मी नाही, मी आशावादी आहे. सुषमाताई म्हणतात, ध्यानाच्या वेळी देहाचा विसर पडतो. आपण सर्व विश्वात मिसळून गेलो असं वाटतं. माझी सध्याची ध्यानाची अवस्था अशी आहे की आपण बेशुद्ध नाही, झोपलेलं नाही हे कळण्यापुरती जाणीव राहते. स्वामी म्हणतात, तिथं मन राहत नाही, दृश्य द्रष्टा जाऊन शुद्ध जाणीव राहते. सुषमाताई म्हणतात, पण अशी अवस्था फार काळ टिकत नाही. स्वामी म्हणतात, त्याची गरज नाही. लोखंडाला परिसाचा स्पर्श किती वेळा व्हावा लागतो? काही क्षण पुरतात. तशी ही अवस्था काही क्षण टिकली तरी पुरे. सुषमाताई म्हणतात, ही अवस्था जास्त वेळ टिकवण्याचा प्रयत्न केला तर? स्वामी म्हणतात, जास्त वेळ टिकवण्याचा प्रयत्न करूच नये, कारण त्यामुळे मेंटल डिरेंजमेंट होण्याची शक्यता असते. म्हणून फार वेळ त्या अवस्थेत राहू नये. सुषमाताई म्हणतात, जीव शिवाची भेट म्हणतात ती हीच का? स्वामी म्हणतात, हो. सुषमाताई म्हणतात, काल जे बरंच बोलणं झालं त्यावरून लक्षात येतं की परमार्थ मार्गावर प्रत्येक पायरी चढताना किती कष्ट पडतात. स्वामी म्हणतात, प्रकृती जशी असेल त्यावर अवलंबून आहे. ज्याची शुद्ध सात्विक प्रकृती असेल त्यांना जास्त कष्ट नाहीत. ज्ञानदेव, नाथ, स्वरूपानंद यांना कष्ट नाहीत, पण समर्थ तुकोबा यांना कष्ट पडले. त्यांच्या अभंगातून ते स्पष्ट दिसतं. तुम्हाला देखील तो त्रास झाला. दहा बारा वर्ष त्यात गेली. परिस्थितीजन्य अडथळे असतात, ते परिस्थिती पालटली की बदलतात. सुषमाताई म्हणतात, व्यग्रता आपल्याला काही हवं असतं म्हणून नसते, पण ज्यांचं हित व्हावं असं आपल्याला वाटतं त्या मंडळींचे विचार, वागणं पाहून मनाला दुःख होतं की नाही? स्वामी म्हणतात, आपल्या मतांशी त्याचं मत जमत नाही.
म्हणून त्याचं अहित व्हावं अशी इच्छा करू नये. विचार म्हणजे तरी एक परमार्थाचा विचार. बाकीचे विचार अशाश्वतच असतात, तात्पुरते असतात. कित्येक गोष्टी करायच्या त्या तात्पुरत्या. पुढे चार दिवसांनी ते विचार कुठेच नसतात. सुषमाताई म्हणतात, त्यांच्या विचारांची दिशा आपल्याबरोबर नसेल तर वाईट वाटेल की नाही? स्वामी म्हणतात, हो, पण किती वाईट वाटायचं? त्यासाठी रडत दुःख करत बसणार का? आणि आपल्याला वाईट वाटतं म्हणून त्याला बोलणार का? फार तर प्रेमानं त्याला सुचवावं की मला असं वाटतं तरी देखील तुला जे वाटतं ते करून बघ. चार दिवसांनी मला सांग. तुझं कल्याण व्हावं ही इच्छा आहे. मुलं नातवंड ऐकत नाहीत तर सारखं त्यांच्यावर ओरडून काय होणार आहे? प्रेमानं सुचवायचं, सांगायचं. आपल्या घरातील मंडळींशी, इष्टमित्रांशी आपण जसं प्रेम ठेवून बोलतो तसं सगळ्या माणसांशी प्रेम ठेवून बोलायचं. आधी प्रेम, मग त्यापुढे वाणी. प्रेम नसेल तर वाणी कठोर असते. अंतःकरणात त्या माणसाविषयी प्रेम असेल तर वाणी वेगळी येते. कुणाविषयी दुस्वास, राग असेल तर वाणी वेगळी. आपण आपल्या वाणीवर नीट लक्ष ठेवावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.